मायमाऊली विचारमंथन संस्कृतीचे करो ग्रंथन. रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी रामसीताचे गाणे म्हणत आहे. सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. निघाला धनुष्यबाण त्याने टाकली कमान, निघाला धनुष्यबाण त्याने टाकली कमान, सीता जिंकली रामान त्या धनुष्यबाणान, सीता जिंकली रामान त्या धनुष्यबाणान. सीता ग सुंदरी घर बांधिल डोंगरी, सीता ग सुंदरी घर बांधिल डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. सीता जाते वनात सांगून दाशिनीला, सीता जाते वनात सांगून दाशिनीला, रामाची धोतर जोडी वाळू घाल ग झाडाला, रामाची धोतर जोडी वाळू घाल ग झाडाला. सीता ग सुंदरी डोंगर बांधिल डोंगरी, सीता ग सुंदरी घर बांधिल डोंगरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी, रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. सीता जाते वनाला सांगून तेलनीला, सीता जाते वनाला सांगून तेलनीला, राम बसले पूजेला तेल पुरे समाईला, राम बसले पूजेला तेल पुरे समाईला. सीता ग सुंदरी घर बांधिल डोंगरी, सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी. रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. सीता जाते गवनात सांगून दाशिनीला. सीता जाते गवनात सांगून दाशिनीला. राम भुकेला राम भुकेला करवाला कर तू भात ग मोकळा. राम भुकेचा करवळा कर भात ग मोकळा. सीता ग सुंदरी डोंगर सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी. सीता ग सुंदरी घर बांधिले डोंगरी. रामसारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. या भयान वनात बाळ कुणाचा रडतो. या भयान वनात बाळ कुणाचा रडतो. लवकुश खेळतो दिवा पाण्याचा जळतो. लवकुश खेळतो दिवा पाण्याचा जळतो. सीता ग सुंदरी घर बांधिल डोंगरी. सीता ग सुंदरी घर बांधिल डोंगरी. रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. रामासारखा जोडा सुख नाही त्याच्या घरी. रामचंद्र प्रभु की जय. बोल लक्ष्मण सीता मैया की जय. बोल हनुमान महाराज की जय.